हो, पलीकड मोळी धरा लागला छोटा पैलवान. आत कुस्ती घ्या. ए सगळे त्याला खाली बसायचं, खाली बस. सगळे कपडे काढलेले बसा खाली, टप्प्या टप्प्याने आत जायचा. खाली बसा, जोड्या करून, जोड्या करून बसा. माडकर हात वर कर. आणि जोरदार कोण आहे? सूर्या कांबळे. हा, कोलारकर वसतात. हा चला आत चला. चंद्रकांत माडकर आत चला. ही कुस्ती पलीकडचा विजयगड. हे विजो, ही कुस्ती बघतो. हा शबास आहे, त्यांचा मुलगा हा. ए आत चल लागत माणसावाले पट काढतो. विजय झाला का सोडवले? ठीक आहे, सांगा. वक्रतुंड माडकर हातवर करायचा पाथरी आणि सूर्या कांबळे सोलापूर. हो, लय घातकी पोरगा आहे, ते अंगात करंट आहे. त्याच्या बाप पलीकडे बघतात की कुस्तीचे पंचायत हिकाली कुस्ती बघायला लागली. शबास. हो, समाजाला विजय झाले, आता सोडवा. चंद्रकांत माडकर वस्तादचा पट्टा पात्री म्हणतात त्याला, त्याचे वडीलच वस्ताद आहे. कोथिंबीर आज चाल आणि विनायक गर्जे आज चाल. आकाश काटकर आणि साईराज दीक्षित जोड्या करून थांबायचं. तर 200 रुपयावाले चिठ्ठी घ्या तुमच्याकडे साहेब. 200च्या नाव पुकारला द्यायचा. हा आहे की, मला माहित आहे, खुर्द आहे खुर्द. 200 रुपयाचे चिठ्ठी घेते त्याला, त्या चिठ्ठी त्याला 200. हा एकाला दिले. हा पृथ्वीराज कोळी, मिलिंद सावंत द्या. दर्शन पवार, प्रतीक पारवे त्या चिठ्ठी दोघांमध्ये. हा सौरभ पवार, सौरभ पवार कोण आहे? द्या त्याला पाठीमागच्याला. गोविंद लकडे, गौरव पारवे द्या त्याला. हा रणजित बंडगर पाथरी, रणजित बंडगर, प्रवीण चौगुले द्या ह्याला. विनय विजय चौगुले केगाव, विजय चौगुले कोणा? विजय चौगुले. बाजीराव शिंदे आहे का? सौरभ जाधव कामती द्या बाजीरावला. हा चल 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 चला, बाकीचे कपडे काढून जोड्या करा. तो किती रुपयाला? 300 आहे. थोडं थांब, 200 उद्या अगोदर 300 रुपयाचे कपडे काढून पाठीमागा या बरं का. आणि ए जोड्या करून खाली बस. चल बस खाली, खाली बस, खाली बस, बस खाली, खाली बस. ए तुला बसायला येते का? बस की खाली बस, खाली. पलीकडे हर्ष खाली बस. सिट डाऊन, सिट डाऊन. जातो ना शाळेत तू? ए बस.
थांबलेत का इथे?
हम्म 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 हम्म.
घेतला का बेस्ट?
डॉल्बीला परमिशन दिली म्हणून डॉल्बी का लावलं केसेस
हा ए खाली बस बस की.
पूर्ण बसे ना. नाही.
यांच्यातर्फे खुर्द बैलांची कुस्ती लागते वैयक्तिक 200ची. कुस्ती बघण्यासाठी उपस्थित आहे, स्वागत आहे त्यांचं. वा, भगवा कडा म्हणतात त्याला, भगवा कडा माणसावाले. पुढची कुस्ती चला पैलवान, पुढची चला, एक जोड जोडदार घेऊन चला. आकाश काटकर झाले का कुस्ती? आकाश काटकर, सायराज दीक्षित. कोणात पैलवान येतं? 100चे. चल त्याला घेऊन जोडदारला, तुझ्या जोडदारला घेऊन चल. अंबादास शेळके, अर्थ डिपार्टमेंट. आणि आजची कुस्ती चालू करा. बापू जाधव, चला चालू करा कुस्ती. बंद आहेत का? चालू करा कुस्ती. 100 रुपये इनामाचे पैलवान चला बर का, जे राहिलेले पैलवान आहेत 100चे. आदित्य बहिरवाडे आहे का? गेला का? हा चालू करा. काय झाला? विजय झाला का? विजय. हा, अर्थ डिपार्टमेंट नोंद घ्या, जिंकणाऱ्या पैलवानला 80% आणि पराभूत पैलवानला 20% कमिशन द्यायचा. अर्थ डिपार्टमेंट. विठ्ठल कलागते पंच म्हणून थांबायचं, बाहेर जायचं नाही. समोरच्या बाजूला बसा, साईडचे पैलवान सगळे बाजूला थांबा. बसणाऱ्या साईडला घ्यायला लागा. हा राजकुमार मनसावाले.